नमस्कार मंडळी, कुठलीही पालेभाजी कमी असेल, छोटी जुडी असेल तर ती कशी भाजी वाढवायची, त्याची क्वांटिटी कशी वाढवायची ते सांगणार आहे आणि दहा मिनिटात भाजी शिजवून झाली पाहिजे. तर चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक छोटी जुडी जर भाजी असेल तर मुगाची डाळ थोडी जास्त घ्यायची. मुगाच्या डाळीऐवजी चण्याची डाळ घालायची असेल तर चण्याची डाळ घाला. भाजी कापेपर्यंत डाळ चांगली भिजवून झाली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचे, कडक गरम पाणी करायचे आणि गरम पाण्यामध्ये डाळ भिजवायला ठेवायची. भाजी, मिरच्या, लसूण कापेपर्यंत डाळ चांगली भिजवून फुगते सुद्धा. डाळीमध्ये गरम पाणी घातल्यानंतर चमच्याने डाळ थोडी खालीवर करून फिरवून घ्यायची. आपण जर का चमच्याने डाळ नाही ना फिरवली तर डाळ धुतलेली थराला तशीनी तशीच राहते आणि वरतून आपण गरम पाणी टाकतो तर ती लवकर भिजवून होत नाही. तर त्यासाठी हे सर्व करायचे. मुगाच्या आणि चण्याची डाळ तर तुम्हाला मी सांगितलीच, त्याऐवजी मटकीची डाळसुद्धा आपण भाजीमध्ये वापरू शकतो. सर्वात पहिले काय करायचे, पालेभाजी कुठलीही असो आदल्या दिवशी कमीत कमी साफ करून ठेवायची, कापून नाही ठेवायची, फक्त स्वच्छ करून ठेवायची. नंतर दुसऱ्या दिवशी भाजी चांगली मोकळ्या पाण्यामध्ये घालून पहिली स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. काही लोक काय करतात, भाजी पहिली चिरतात आणि नंतर धुतात. तसे न करता भाजी पहिली धुवा आणि नंतर चिरून घ्या. मी तुम्हाला सांगितले होते क्वांटिटी कशी वाढवायची. पालेभाज्या महाग झाल्या ना तर फार छोट्या जुड्या येतात, तर अशा वेळेला तेवढीशी छोटी जुडी घरच्या लोकांना पुरत नाही. तर मग अशा वेळेला काय करायचे, कांद्याचा वापर जास्त करायचा. मग दोनच्या ऐवजी चार कांदे घ्या, तर चार कांदे घेऊन ते चिरून काढायचे. तर तुमच्याकडे जर असा जार असेल तर त्याच्यामध्ये जारमध्ये घालून कांदे चिरून घ्यायचे आहे. तुम्ही जर का चॉपरचा वापर नसेल करत तर सुरीनी एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा. भाजीमध्ये असा वाटला नाही पाहिजे का त्याच्यामध्ये कांदा घातला आहे. तर कांदे मी मोठ्या फोडी करून जारमध्ये घालून घेतल्या. आता त्याच जारमध्ये मी हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा चिरून घालणार आहे. चॉपर असल्यामुळे इथे माझी वेळेची बचत झाली. एक जुडीच्या शेपूच्या भाजीसाठी मी नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, आणि सात आठ लसूण पाकळ्या. मेथीची भाजी असली तर आपण कांदा कापून घालतोच, याच्यामध्ये आपण डाळीचा वापर करतोच, पण त्याच्यामध्ये जरा दोन चार कांदे चिरून घातले का भाजीला चव खूप छान लागते आणि एका वेळेला तीन वस्तू चिरून होतात. तर आबडधोबड जरी अशा कापून घेतल्या ना तर जारमध्ये मस्त अशी बारीक चिरून होतात कांदा, हिरवी मिरची आणि लसूण.
शेपूची भाजी निवडताना देठ जर कोवळे असेल तर देठासह भाजी घ्या, त्यांनीसुद्धा क्वांटिटी वाढते. भाजी आणि मिरच्या कांदा कापेपर्यंत डाळ चांगली भिजवून झाली. डाळीतले पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. आता डाळ आणि भाजी बाजूला ठेवून देऊया आणि भाजी करायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तडतडले की लगेच त्याच्यामध्ये कापून घेतलेले हिरव्या मिरच्या, कांदा आणि लसूण घालून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम मोठी करायची कांदा परतत असताना. तर कांद्याचे पाणी पूर्णपणे जळेपर्यंत थोडे परतून घ्यायचे. एक ते दीड सेकंद चांगले परतून घेतल्यावरती कांद्याच्या चवीनुसार थोडेसे मीठ घालायचे. म्हणजे काय, कांदा अळणी लागत नाही आणि लवकर परतून होतो. कढईमध्ये सर्व साहित्य एकत्र घातल्यामुळे एकाच वेळेला लसूण, मिरची आणि कांदा परतून झाला. इथे सुद्धा आपल्या वेळेची बचत झाली. कांदा चांगला परतून झाल्यानंतर मुगाची डाळ घालून घ्यायची आणि मुगाची डाळ कांद्यामध्ये मिक्स करून चांगली परतून घ्यायची. गॅसची फ्लेम आता मीडियमपेक्षा थोडी कमी करायची आणि व्यवस्थित डाळ परतून घ्यायची. डाळ चांगली परतून झाली की त्याच्यामध्ये आता चिरून घेतलेली आपण शेपूची भाजी घालून घ्यायची. आता घातलेले सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे, खालीवर करून परतून घ्यायचे आहे. भाजी शिजवताना याच्यामध्ये पाण्याचा वापर जराही नाही करायचा. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. मी काही तुम्हाला अशी वेगळी पद्धत नाही दाखवली, जशी तुम्ही भाजी करता त्याचप्रमाणे मी शेपूची भाजी केली आहे. फक्त कमी वेळामध्ये भाजी कशी करता येईल आणि त्यांची क्वांटिटी कशी वाढवता येईल ते तुम्हाला फक्त मी सांगितले. आता पहिला मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ सर्वीकडे सारखे लागले पाहिजे, तर व्यवस्थित भाजी खालीवर करून चांगली परतून घ्यायची. व्यवस्थित जर का आपण परतून नाही ना घेतली तर कुठेतरी अळणी लागेल आणि कुठेतरी खारट लागेल, तर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. आता याला तीन ते चार मिनिट झाकण ठेवून वाफवून घेऊया. तीन चार मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि भाजी पुन्हा एकदा कलथा घालून चांगली अशी खालीवर करून परतून घ्यायची. भाजी बघा किती छान आणि ड्राय झाली आहे आणि अशीच भाजी आपल्याला डब्यासाठी पाहिजे. आता मी दोन मिनिट अजून भाजी ठेवणार आहे झाकण न ठेवता. दोन मिनिटानंतर गॅस बंद करून टाकायचा. याच्यामध्ये जर का तुम्हाला शेंगदाण्याचा वरतून कूट घालायचा असेल तर शेंगदाण्याचा कूट घाला, पण शेंगदाणे कसे कुरकुरीत पाहिजे.
तर ही शेपूची भाजी दहा मिनिटाच्या आत मी तयार केली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर तुम्हीसुद्धा मी दाखविल्याप्रमाणे भाजी करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.